हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया हे सम. इकडे आपल्याला इन्फॉर्मेशन दिले, बघूया फिगरची गरज आहे का बघूया. काय दिलंय? Segment P M is a median of triangle P Q R. म्हणजे एक ट्रायंगल आहे, त्याचं नाव आहे पी क्यू आर. इकडे सांगितले पीएम मीडियन आहे. तर मीडियन म्हटलं तर आपल्याला माहिती आहे मीडियन म्हणजे काय? Segment joining the vertex to the mid point of the opposite side. आता इकडे नाव दिलंय पीएम. पीएम आपल्याला माहिती आहे ट्रायंगलचं वर्टेक्स आहे, म्हणजे एम काय असणार आहे? त्याच्या समोरची जी बाजू आहे त्याचं मध्यबिंदू, म्हणजे क्यू आर चं मिड पॉइंट एम आहे, म्हणजे क्यू एम आणि एम आर इक्वल आहे. आता याला जॉईन करा, म्हणजे पीएम काय? पीएन हे दिले. आता काय इन्फॉर्मेशन दिले? पी क्यू चं लेंथ दिलंय फॉर्टी, पी आर चं लेंथ दिलंय फॉर्टी टू, पीएम चं लेंथ दिलंय ट्वेंटी नाईन आणि आपल्याला सांगितलंय क्यू आर चं लेंथ शोधायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण इन्फॉर्मेशन बघतोय, इकडे दोन साईड दिले ट्रायंगलचं आणि तिसरा साईड फाइंड करायचं आणि मीडियनचं लेंथ आहे, म्हणजे मीडियनचं लेंथ रिलेट करायचंय ट्रायंगलच्या साईड बरोबर, लेंथ बरोबर. म्हणजे कोणतं थिअरम आहे? Apollonius theorem. आता अपोलोनियस थिअरम युज कसं करायचं, ते काय आहे, प्रेझेंटेशन कसं करायचं, हे सगळं आपण एका व्हिडिओमध्ये डिस्कस केले. ते व्हिडिओ नाही बघितलं तर बघून घ्या, त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय. आता अप्लाय करायचंय म्हटलं तर स्टेप्स माहिती आहे. पहिल्यांदा ट्रायंगलचं नाव लिहायचं, in triangle P Q R. काय दिलं पुढे? Segment P M is a median. म्हणजे आता अप्लाय केलं तर रिझल्ट काय माहित आहे ना? कोणत्या वर्टेक्स पासून आपण मीडियन ड्रॉ केलंय? पी. तिकडून कोणते दोन साईड्स ओरिजिनेट होत आहेत? पी क्यू आणि पी आर. म्हणजे लेफ्ट हँड साईडला काय येणार आहे? P Q square plus P R square. हे आलं left hand side. Right hand साईडला काय? ट्वाइस ऑफ मीडियन स्क्वेअर, म्हणजे twice of P M square plus twice of Q M square, नाहीतर ट्वाइस ऑफ एम आर square, कारण दोन्ही सेम आहे. तर आपण इथे twice of Q M square. Reason विसरू नका, काय ते? अपोलोनियस थिअरम. आणि स्पेलिंग बघा, A P O double L O N I U S, Apollonius theorem. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. पी क्यू चं लेंथ आहे फॉर्टी, म्हणजे फॉर्टी स्क्वेअर. पी आर चं लेंथ आहे फॉर्टी टू, म्हणजे forty two square. Right hand साईडला आहे ट्वाइस ऑफ पी एम square, म्हणजे twice of twenty nine square plus twice of Q M square. Left hand साईडला फॉर्टीचा स्क्वेअर किती? एकदम सोपं आहे, ते आहे thousand six hundred, one thousand six hundred. Forty two चा स्क्वेअर करा करा बघा किती आहे? Forty two into forty two किती आलं? वन सेवन सिक्स फोर. लिहा तिकडे, equal to twice of twenty nine square. Twenty nine square किती? Eight forty one. So लिहिणार तिकडे twice of eight forty one plus twice of Q M square. आता लेफ्ट हँड साईडला ऍड करा बघा, zero plus four four, zero plus six six, six plus seven thirteen, one carry three, म्हणजे आलं three three six four is equal to twice of eight forty one. सोपं आहे, two into one two, two four जा एट, टू एट जा सिक्स्टीन, म्हणजे आलं one six eight two plus twice of Q M square. आता हे जे टर्म आहे twice of Q M square, याला इकडेच ठेवूया, म्हणजे याला तिकडे शिफ्ट करा, म्हणजे सबट्रॅक्शन होणार आहे. म्हणजे लेफ्ट हँड साईडला काय येणार आहे? Three three six four minus one six eight two, that is equal to right hand साईडला आहे ट्वाइस ऑफ क्यू एम square. आता हे सबट्रॅक्शन करा बरं, किती आलं? किती आलं? वन सिक्स एट टू येणार आहे, that is equal to twice of Q M square. आता क्यू एम स्क्वेअरला इकडे ठेवा, म्हणजे टू ला आपण तिकडे ट्रान्सपोज करूया, ते होणार आहे डिवाइड बाय टू. टू नी डिवाइड केलं तर काय नाही, टू एट जा, टू फोर जा, टू वन जा, म्हणजे येणार आहे Q M square is equal to eight forty one.
क्यू एम स्क्वेअरचं व्हॅल्यू एट फॉर्टी वन आहे, म्हणजे क्यू एमचं व्हॅल्यू किती आहे? Square root of eight forty one. आणि ते आताच केलेलं ना पण इकडे बघा बघा ट्वेंटी नाईन, म्हणजे क्यू एमचं लेंथ आला आहे ट्वेंटी नाईन युनिट्स. रिझन लिहायचं टेकिंग स्क्वेअर रूट. पण आपल्याला फक्त क्यू एमचं लेंथ फाइंड करायचं का? नाही, आपल्याला क्यू आरचं लेंथ फाइंड करायचं. आणि आपल्याला माहित आहे क्यू आरचं लेंथ काय, ते ट्वाइस ऑफ क्यू एम आहे. का बरं? कारण M is a mid point of Q R, ते तिकडे लिहायचं. आता ट्वाइस ऑफ क्यू एम म्हटलं तर येणार आहे ट्वाइस ऑफ ट्वेंटी नाईन, आणि ट्वाइस ऑफ ट्वेंटी नाईन म्हटलं तर किती येणार आहे? ते आहे फिफ्टी एट युनिट्स. म्हणजे आपल्याला क्यू आरचं लेंथ आलं आहे फिफ्टी एट युनिट्स. तर मला सांगा, सोपं होतं की नाही? एकदम इंटरेस्टिंग होतं की नाही? म्हणजे आपल्याला माहित आहे गिवन इन्फॉर्मेशन बघितल्यानंतर आपल्याला हे कळायला हवं की आपण कोणतं थिअरम अप्लाय करणार आहे, आणि थिअरमचं आपल्याला प्रेझेंटेशन माहिती आहे, ते युज करा, कॅल्क्युलेशन करा स्वतः, म्हणजे कॉन्फिडन्स वाढेल. आणि तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर वन पॉईंट थ्री साठी इकडे क्लिक करा, वन पॉईंट फोर साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.